गोकुळच्या गवळणी मथुरे बाजारी निघाले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध केलाच पाहिजे. ही कामगिरी मी पेंद्या सुदामांवर सोपवतो. अरे पेंद्या सुदामा,
हो देवा,
अरे पेंद्या सुदामा, गोकुळच्या गवळणी मथुरे बाजारी थाटमाट करून निघाले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध केलाच पाहिजे. ही कामगिरी मी तुम्हा दोघांवर सोपवतो.
ठीक आहे. काय समजलं की नाही देवाने काय सांगितलं तुला ते?
काय रे?
तू आता काय असं का सारखं करतोस?
अरे मी तिकडे गाय शोधायला गेलो होतो माझी.
अरे बाबा, तुझ्या भावकीने आणि माझ्या जबाबदार हेच असतं. एकदा काय काम मिळालं की मी इकडे गेलो, मी तिकडे गेलो, हीच तुमची नाटकं असतात.
अरे पण गाय घरात नाही दिली तर बायको मारील मला घरात.
असं काय करतो? असं बोलून चालणार नाही. काम करायचं असलं काम करावं लागतं. असं बोलून थोडी चालणार.
पण देवाने कसली कामगिरी दिली नाही?
देवाने मोठी कामगिरी दिला नाही.
कसली ती?
16,308 गवळणी मथुरेच्या बाजारात चाललंय, त्यांचा प्रतिबंध करायचा आपल्याला. ही आपल्याला मोठी कामगिरी दिली.
किती गवळणी? 16 सहस्र.
16,308 गवळणी.
आणि आपण दोघं त्यांना अडवायचं आहे.
का तू अडवू शकत नाहीस?
आपल्याला जमत
नाही जमणार तुला,
हो, माझ्यान काय होणार नाही.
मग कोणाला होईल?
बर, आपण दोघं जण आहोत, पण त्या 16 सहस्र एक जरी चमाट फेकून मारली ना तरी आपण आडवं होऊ दोघं जण.
गाय दिसते
कुठं कुठं रे?
ती बघ, ती बघ, ती बघ गाय दिसते.
कुठं कुठं?
हा, मला वाटतं तो प्याला ड्रायव्हरचा बघ बुडा आला होता तो.
तो तो साखरपुडा लावला होता तो.
हा, त्याचीच गाय दिसते.
बघ बघ, तू करेल का आपली मदत?
विचारून तरी बघूया.
बघ, हाक मार बघू दे.
ए फाकड्या रे फाकड्या, काय आवाज देत नाही, काय करायचं काय?
आवाज दिला. अरे फाकड्या रे फाकड्या,
काय रे काय?
अरे इकडे ये इकडं.
कशाला?
अरे इकडे लय मजा आहे, ये ये
अरे येतोयस की नाही?
ये लवकर. अरे लय
इथून इथून इथून. अरे एवढा उशीर का झाला तुला?
अरे गोट्या केलं होतो बातमांच्या इथं.
काय बोलतो?
अरे मग डाव राहिला आमचा एक
कोणाच्या गोट्या खेळत होता?
बातमांच्या. अरे बातमांच्या इथं गोट्या केलं होतो आम्ही.
असं होय.
होय, मला वाटलं गुरा चरवाय गेलास की काय.
अरे गुरं चालत हा बघ, त्याला झाडू मारता मारता इकडे आणलंय मी.
त्याला चड्डी तरी घालाय दिले ना. हाय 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 हाय.
तुझं काम तरी काय होतं माझ्याकडे सांग पहिलं जरा.
तू समजा गेला तुझ्या बरोबर पण तेच बरोबर आहे.
अरे देवाने आपल्याला खूप मोठी कामगिरी दिली नाही.
कुठला देव?
आपलं श्रीकृष्ण भगवान.
कोण श्रीकृष्ण भगवान?
अरे आपलं देव काय डोक्यावर बिक्यावर पडलाच नाही ना.
हे नाही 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 नाही, तू काहीतरी बोलतोय बा, बोल तू काय बोलायचं तुला.
अरे थांब तू. तुम्ही मला कशाला बोलायला मग? ह्याला मला बोलायचं होतं तर.
काहीतरी बोलतोय म्हणून त्याच्याकडे दिला नाही, बाकी काय नाही.
हा काय झालं ते बोल.
मला वाटतं त्याच्या डोक्यावर गोटी आपटले
तेच बोलायचं.
तेव्हा विसरला.
विसरलाय विसरलाय.
ह्यो तो मला काय बोलतो, माझ्या डोक्यावर गोट्या पडले.
असाच असाच बोलतो
अरे आता स्वतःच केलं होतास ना.
अरे गोटी मी हाताने केलं होतो, डोक्याने नाही. काय काम झालं ते बोल.
अरे देवाने आपल्याला गवळणी अडवायची कामगिरी सोपवलं नाही.
मग तुम्ही कशाला आहे?
अरे आमच्यात होणार नाही म्हणून तुला बोलवलेलं आहे.
होणार नाही म्हणून तुला बोलवलेलं आहे.
आता बघू काय ते
बरं झालं ह्याला घेऊन आला, आता आपलं काम लय सोपं होणार.
होईल ना.
होय होय, तू करशील ना?
मला तर वाटत नाही होईल.
तू करशील ना?
मी तर हा
मग आम्हाला कशाला भीती आहे? बस.
करशील ना तुला दूध तूप सगळं खायला मिळेल.
करेन मग. ते जाऊ दे, मावशी भेटेल का सांग मला.
सगळं मिळेल तुला. तुला बघायचंय?
बघायचं म्हणजे नजरच पाहिजे मला.
बघा आता, बघा नजर बघा कुठे आहे ती. इकडे इकडे बघ, इकडे बघ.
तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ हसतोय हसतोय बघ, हसतोय
तो पाठमार तर.
दिसलाय दिसलाय, हसतोय हसतोय.
हा, तो
बघा.
दिसलं काय रे बारक्या?
तुला काय दिसतंय?
मावशी दिसते याला, आतापासून मावशी दिसायला लागली.
बोल बोल चल. तुला दिसतंय काय?
अरे येतील रे, किती धांदल करतोय.
गेला रे.
अरे कुठे रे? कुठं जाऊ? कुठल्या गोवणाखाली गेले बघ रे ते.
परसावात गेले की काय तुमच्या?
काय समजत नाही रे.
Hello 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 hello. Adinath बाची यांच्याकडून फाकड्याच्या भूमिकेसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच आजचे नवरदेव राहुल यांच्याकडून ही फाकड्यासाठी 300 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. आमचं नमन मंडळ ऋणी आहे. धन्यवाद. तसेच पार्वती सुरेश बोले यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. प्रणाली प्रकाश दावळ यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच सुनंदा लाखन यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. वेद गीते यांच्याकडून खास अश्विनसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच कृष्णाच्या भूमिकेसाठी अनिलजी बोले यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच रघुनाथ गीते, विनोद गीते यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाची पारितोषिक आलेलं आहे. तसेच श्वेता राजेश लाखण हेचकडून फाकड्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्व बक्षिसांचं आमचं नमन मंडळ ऋणी आहे. धन्यवाद.
त्या गवळणी गेल्या कुठं?
वंदना हरिश्चंद्र उमरे, वंदना हरिश्चंद्र उमरे हेचकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आमचं नमन मंडळ ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद. तसेच ईशा विश्वनाथ बोरे, ईशा विश्वनाथ बोरे हेचकडून फाकड्याच्या भूमिकेसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आमचं नमन मंडळ ऋणी आहे.
फाकड्याच्या खालच्या जागी ना जो पोरगा.
तू इकडे ये.
चाले जोकात गवळण वाऱ्याच्या वेगान ग, वाऱ्याच्या वेगान. निसर्ग फुलला बघून त्यांना झाला हिरवा पान ग, झाला हिरवा पान. निसर्ग खुलला बघून त्यांना झाला हिरवा पान ग, झाला हिरवा पान.
वाऱ्याच्या वेगान ग, वाऱ्याच्या वेगान, निसर्ग खुलला बघून त्यांना झाला हिरवा पान ग, झाला हिरवा पान.
झाले झोकात गवळण वाऱ्याच्या वेगान ग, वाऱ्याच्या वेगान, निसर्ग खुलला बघून त्यांना झाला हिरवा पान ग, झाला हिरवा पान.
झाले झोकात गवळण वाऱ्याच्या वेगान ग, वाऱ्याच्या वेगान, निसर्ग खुलला बघून त्यांना झाला हिरवा पान ग, झाला हिरवा पान.
कशी डौलान चालते या करी नजराना, खाली पावडर तोंडाला वेशी नजरे साधा,
तिला पाहुनी बघणारा झाला या हैराण ग, झाला या हैराण.
निसर्ग खुलला बघून त्यांना झाला हिरवा पान ग, झाला हिरवा पान.
झाले झोकात गवळण वाऱ्याच्या वेगान ग, वाऱ्याच्या
तिला जाम होईल ना, याच्या मागून बसू नकोस. मावशी मला जाम आवडली.
पटवशील ना तिला?
पटवतो कुठं?
हॅलो.
मारल ना मला हात.
विश्वनाथ आणि विनोद गीते, विश्वनाथ गीते आणि विनोद गीते यांच्याकडून मावशीच्या कामासाठी 100 रुपये. मावशीचं नाव घ्यायचं आहे. विश्वनाथ आणि विनोद.
शंकराच्या पिंडीवर बेल खाते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून. नाव काय?
विश्वनाथ आणि विनोद.
विश्वनाथ नाव घेते या सर्वांचा मान राखून.
तसेच वेदगीते यांनी मावशीसाठी 100 रुपये पारितोषिक केले. मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, वेद गीते.
चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे. वेद तुम्ही मला नांदवशी जाऊ खरे.
हा, तुला जमेल ना कामगिरी?
जमेल आता बघू मावशी कशी आहे ती पहिला.
जरा जपून जपून नाही तर मारणार मारेल तुला.
मावशी, तुम्हाला इथून परत जायला लागेल.
कोण रे तू?
मावशी बघ काय बोलते.
काय बोलते?
कोण रे तू? मावशी मला ओळखत नाही ती.
अरे तुला ओळखत नाही मावशी?
हॅलो हॅलो,
मावशी मारते तो.
आमचे मंडप डेकोरेटर्स सीतारामजी फणसे, आमचे मंडप डेकोरेटर्स सीतारामजी फणसे यांच्याकडून संपूर्ण नमनासाठी 201 रुपये पारितोषिक आले. आमचं नमन मंडळ ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद फणसे.
तिला सांग आम्ही श्रीकृष्णांचे सौंदर्य आहेत म्हणून.
मावशी तुला माहिती आहे आम्ही कोण आहे?
कोण?
श्रीकृष्णांचे सवंगडी.
श्रीकृष्ण सवंगडी.
हा.
अगे राधे चंद्रा हिरा हा बघ काय मला बोलतोय.
अगं मावशी, हे भामटे आहेत तरी कोण?
भामटे बोलते. आम्ही काय भामटे आहोत?
बाई, तू ग कोण?
मी चंद्रा.
चंद्रा.
सूर्य तरी परवडला चंद्रापेक्षा.
तुझं काय लग्न झालंय? मंगळसूत्र तर
अरे तुला काय करायचंय? माझं मंगळसूत्र या फाकड्यान परवाच चोरलं नव्हतं.
हो पाकड्या.
आपल्याला पोरगी पाहिजे.
अगं मावशी, बघ हे पोरं कसे छेडतात पोरींना.
मला पण वाटत आहे आपण दोघांनी जाऊन बघू.
थांब, मी बघतो परत एकदा. थांब. मावशी तू थांबतेस की नाही?
आम्ही थांबणार नाही.
नाही गो, जो माझं जो ऐकत नाही कधी.
नाही ऐकणार नाही.
जराशी फुलं लावून बघ काय होतंय काय.
म्हातारी खमकी दिसते.
ही बघ आता तू काय आहे ती.
जाऊ मी जाऊ.
बघ तुझं आता काय ते साईडला हो.
चल बाबा, टेकू दे थोडासा मला.
अगं मावशी,
परंतु नाव तुम्ही कोण?
आम्ही श्रीकृष्णाचे सोंगडी.
तुमच्या कायदा असेल की नाही?
कायदा तर आहे आमच्याकडे.
कृष्ण देवानी आदेश दिला, कृष्ण देवानी आदेश दिला, जाऊ नको थांबना रस्ता अडविला, जाऊ नको थांबना रस्ता अडविला. गरीब आम्ही गवळण नारी का छळता आम्हाला, कृष्ण देवाने आदेश दिला, कृष्ण देवाने आदेश दिला, जाऊ नको थांबना रस्ता अडविला, जाऊ नको थांबना रस्ता अडविला.
हॅलो, सुवर्णा रामचंद्र गीते गेले, सुवर्णा रामचंद्र गेले यांच्याकडून खास अश्विन.